श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1997व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन कृष्ण सप्तमी, सोमवार, दिनांक 13 ऑक्टोबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 23/3/1996, बैठक क्रमांक 194. परमपूज्य सद्गुरूंनी भक्तांशी वेळोवेळी केलेले हितगुज भाग 44. आजच्या या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना म्हणतात, सध्या समाजात ज्ञानेश्वरीची पारायणे करून काही माणसे पैसा मिळवण्याच्या प्रयत्नात असल्याचे दिसून येते, परंतु हा प्रकार फारच चुकीचा आहे. खरे पाहता ज्ञानेश्वरी हा ग्रंथ अभ्यासाचा आहे. त्यातील विचार मार्गदर्शन शिकण्यासाठी त्याचा अभ्यास करण्याची गरज आहे. गीता तसेच एकनाथी भागवतासारख्या ग्रंथाची पारायणे करण्यास काहीही हरकत नाही. आजपर्यंत ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथाचा ज्यांनी स्वार्थासाठी उपयोग करून पैसा मिळवला आहे त्या सर्वांना पुढील काळात शासन होण्याची बरीचशी शक्यता आहे. कोणीही त्यातून सुटणार नाही. ज्ञानेश्वरीचा तुम्ही सर्व भक्तांनी जरूर अभ्यास करावा. त्या अभ्यासासाठी अनेक विद्वानांनी त्यावर अर्थपूर्ण भाष्य केलेले दिसून येतात.
त्यांचाही आधार त्यासाठी घ्यायला काहीच हरकत नाही.
ज्यांना हे शक्य होणार नाही त्यांनी निदान गुरुवाणी अमृत कलश, गुरुसेवा त्रैमासिक, गुरु गौरविका इत्यादी
जे साहित्य आपल्या आश्रमातर्फे प्रसिद्ध केले जाते ते जरूर वाचावे.
अतिशय सोप्या शब्दात प्रत्येक विषयाची मांडणी केलेली त्यातून दिसून येईल. ते वाचल्यानेही तुम्हाला निश्चितच खूप ज्ञान मिळू शकेल. तुम्ही हे साहित्य न वाचल्यास तुम्हाला खूप अज्ञानाला तोंड द्यावे लागेल. समाजातील अनेक थरातील माणसे गावोगावी या पुस्तकांचा प्रचार झाल्याने येथे या चरणांच्या दर्शनाला येऊ लागलेली आहेत. आजपर्यंत 1.25 लाखाच्या पुढे या पुस्तकांच्या प्रती छापून प्रसारित झालेल्या आहेत. या पुढील काळातही ही सर्व पुस्तके पुन्हा पुन्हा आपल्याला छापावी लागतील असे मला वाटते. सध्याच्या काळात विचार केला तर एवढ्या पुस्तकांचा प्रचार आपल्या सर्व भक्तांनीच घरोघरी जाऊन देवळात उभे राहून केला आहे, हे विशेषच आहे. आपण ही पुस्तके अजून कोणत्याही दुकानात विक्रीसाठी दिलेली नाहीत. तुम्हीही सर्वांनी ही पुस्तके नीट अभ्यासाच्या दृष्टीने वाचून काढा. त्यामुळे तुम्हीही ते विचार बाहेर मांडू शकाल.
असे केल्याने गुरूंच्या कार्यात सहभागी झाल्यासारखेच असते. तेव्हा तुम्ही सर्वांनी अशा गोष्टींपासून जरूर लाभ घ्या. कलियुगाचे सध्या भूलोकावर राज्य असल्याने येथे अनेक प्रकारचे संत एकाच वेळेस अस्तित्वात येत असतात. त्याचा परिणाम असा होतो की खऱ्या योग्य अधिकारी व्यक्तीकडे आश्रयाला जाण्याऐवजी माणसे इतर अयोग्य संतांकडे जाऊ लागतात. ज्ञानमार्ग व बुद्धिमार्ग सोडून तांत्रिक मार्गालाही जाऊ लागतात. याचाच परिणाम समाजाच्या प्रत्येक थरावर, पिढीवर जाणवत असतो. हल्ली खूप तांत्रिक व्यक्ती त्यांच्या खास कार्यपद्धतीमुळे प्रसिद्धीस येऊ लागलेल्या आहेत. आपल्या आध्यात्मिक मार्गात व तांत्रिक मार्गात जमीन आसमानाचे अंतर आहे. तंत्रविद्या शिकणाऱ्याने वेदविद्या शिकू नये असे शास्त्र आहे. आपल्या शास्त्रात सर्व प्रकारातील कोणतेही प्रश्न विचारले असता त्यांना ताबडतोब बरोबर उत्तर देणाऱ्या व्यक्तीला श्री जगद्गुरू असे म्हणतात. तांत्रिक मार्गात स्त्री, बाहुली, लिंबू यांचा वापर करताना दिसून येतो, तर आमच्या मार्गात भक्ताचे भावच त्याला उद्धाराकडे नेत असतात. आमच्यासारख्या व्यक्ती साधारणपणे 100 वर्षांनी येथे भक्तांच्या उद्धारासाठी येत असतात. या देहाला देवत्व प्राप्त झाल्याने सर्व धर्मीय माणसे लवकरच येथे प्रेमभावनेने येऊ लागतील. मध्यंतरी मी विश्रांतीसाठी तपोवनामध्ये राहायला गेलो असताना तेथे 4-5 मुसलमान धर्मीय व्यक्ती दर्शनाला आल्या होत्या. त्यांनी तेथे मनोरंजनाचा कार्यक्रम करून दाखवला. त्यात त्यांनी संत श्री नामदेवांसारखे कपडे पागोटे घालून, कपाळावर टिळा लावून, पायात चाळ बांधून संत नामदेवांचे अभंग नाचत म्हणून दाखवले. असे प्रेमभाव यापुढे येथे दर्शनाला येणाऱ्या बहुतेकांना येतीलच व ही व्यक्ती हळूहळू सामायिक होऊन जाईल.
देहाला ईश्वरत्व प्राप्त झाल्यानेच अशा घटना घडत असतात.
तुम्ही यातून आता बोध घ्या. हे चरण दैवगतीने लाभलेले असतात. ते शेवटपर्यंत धरून ठेवणे तुमच्याच हातात आहे. सर्वांनाच ते शक्य होईल असे वाटत नाही. 97च्या पुढे येथे गर्दी एवढी वाढेल की शासनाला सुद्धा कदाचित हस्तक्षेप करून येथील आजूबाजूचे भूक्षेत्र आपल्या आश्रमास द्यावे लागेल. या विश्वातील प्रत्येक वस्तूला उत्पत्ती, स्थिती, लय या तिन्ही अवस्थेतून जावे लागते. मनुष्यालाही हे काही सुटलेले नाही. आपल्याकडे हल्ली कायाकल्प प्रकार सुरू झाला आहे. कायाकल्प केल्याने मनुष्याचे जीवनमान वाढते असा समज आहे, परंतु तो खोटा समज आहे. कारण प्रत्येक व्यक्तीचे आयुष्यमान हे ठरलेलेच असल्याने कायाकल्प केल्याने तसे खरेच काही मनुष्याचे आयुष्य वाढत नाही, परंतु ते वाढल्याचा भास होतो.
कायाकल्पाने मनुष्याच्या शरीराची केवळ शुद्धता वाढत असते. मनुष्याचा देह हा अन्नमय पिंड असल्याने तो सतत अन्नाची अपेक्षा करीत असतो. वृद्धत्व हे सर्वांनाच येत असते, त्यातून कोणीही सुटलेले नाहीच. समाजात हल्ली अन्न कमी खाऊन त्याऐवजी फळे, दूध घेण्याची नवीन तऱ्हा सुरू झाली आहे. अशा फळ दूध सेवनानेही नवीन नवीन विकार शरीराला सतावू लागतात. तुम्ही सर्वांनी सर्व अन्न पदार्थ खायला काहीच हरकत नाही.
अन्न न खाल्ल्याने शरीर कधीही पवित्र होत नसते.
वार्धक्याच्या तुम्ही अगदी जवळ गेल्यावर शास्त्राप्रमाणे जरूर वागा. तुमचे शरीर धडधाकट असेल तर तुम्ही देह सांभाळण्यासाठी पोटभर सर्व प्रकारचे अन्न खायला काहीच हरकत नाही. माझ्या शिकवण्याचा गैरअर्थ कोणीही काढून अनुकरण करूच नका. तुम्हाला वैराग्य कधीच येऊ शकणार नाही. माझ्या सांगण्याचा माहितीवजा अर्थ ध्यानात ठेवा. शब्दशः अर्थ काढीत बसू नका. मी स्नानाच्या वेळी साबण वापरत नाही म्हणून तुम्हीही साबणाशिवाय स्नान केले तर ते चुकीचे वागणे होईल. मी वयाच्या 7व्या वर्षापासून शास्त्राप्रमाणे जीवन आचरित आहे. हा वरदपिंड आहे. अखंड ईश्वर चिंतन असल्यानेच आमचे वागणे वेगळे असते. तुम्ही गुरूंच्या पावलांवर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न करूच नका. तुम्हाला ते कोणालाही जमणार नाही. तुम्ही उगीचच वायफळही वागू नका. गरज पडेल तसे जरूर आचरण करीत जा. आमच्यासारख्यांचे शरीर फारच कमी अन्न स्वीकारत असते, म्हणून तुम्हीही जर काही दिवस अन्न कमी खाल्ले तर काही दिवसांनी पुन्हा पूर्वीच्यापेक्षा दुप्पट अन्न खाऊ लागाल. तेव्हा त्याचा तुम्हाला काहीही उपयोग होणार नाही हे लक्षात घ्या. गुरूंच्या प्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला तर ते तुम्हालाच उपद्रवकारक होईल. तुम्हाला तुमचे साधे जीवनही जगणे अवघड असताना ह्या पंधात तुम्ही कोणीही पडू नका. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.